दुसरं आता मला मशागतही करायची नाही, वावरच खाट ठेवायचंय, तुला काय करायचं? ए ना कमीच बसायचं येड्यावानी, ए ना कमी. आप महाराजांची भाषा नाही महाराज, अंतकाळीचे कोणी नाही. नाही हो, आपण फक्त आपल्या पुरतं आहे. एखाद्या बाईचा पण नवरा तरुणपणात मरू द्या बरं, काय बोंबलं ती बाई, काय थोबाड जोडू जोडू रडती बाई, देवान तुझी रान रणकीन झाली, मेल्यान मला काला ठुलन त्यांना काला न्यालन, आता काय माझ्या सगळ्यात मजा आहे, येतेच त्यांच्या संगत. नवरा जळवत ती आगी कवडी ती, आणि दोन चार बाया तिला माग वडी त्या, अशी दिल्ली करा बरं, जाळाजवळ न्यायची ना अशी दिल्ली करायची, चिंगाट घरगाठील ती. अहो कोण मारत तर कोणच्यासाठी महाराज झाकली. अहो हे फक्त म्हणायला आहे, कोण का एखाद्याची बायको तरुणपणात मरू द्या, म्हणजे मरू नये, मरू द्या, आणि त्याला दोन पोर असावं गोजीरवाणी, आणि दोन चार दिवस हो बायको मरून आठवडाभर, आणि आपण त्याला भेटायला जावा, ते असं दारात बसेल राहत, पोरं खेळा त्या अंगणात, आपण त्याच्या जवळ जायचं आणि त्याला म्हणायचं काय चाललंय, काय चाललंय, तो म्हणतो काय चालायचं, वाटोळ झालं परपंचाच, जगण्यात मजा नाही राहिली. देवानं माल न्यायला लागत होत, तिला नव्हतं न्यायला लागत, बिगर बायकोच जगण्यात मजा नाही. कसा आठवडा काढला माझं मला माहिती आहे. त्याला विचारायचं बायको बिकू करता का? छे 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 छे, मला काय करायचं बायको करून, पण यांनी कोणाला आई म्हणा, मग यांची आई त्याची मावशी होईल, कारण लबाड जनता आहे महाराज.